1, 2, 3, start.
दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. नाशिक पेठ रोडवर सुतारपाडा डोंगरामध्ये अत्यंत रमणीय ठिकाणावर हे स्थान आहे. अगदी मेन रोडला लगत श्रीमान सद्भक्त रमेश दळवी यांच्या घरची ही देवपूजा आहे. 2-5 विशेष आपल्या घरामध्ये असताना आपण त्याचे स्नान, देवपूजा, विधी सगळे करत असताना माणसाला मनस्वी आनंद होतो. परंतु एवढी देवपूजा सांभाळताना आणि त्याची ठेवण, त्या पद्धतीची व्यवस्था करणे, पूजाविधान हे सगळं काही सोपं नाही. परंतु हा आवडीचा विषय आहे. एका सद्भक्ताच्या घरी एवढी देवपूजा आणि त्याचं व्यवस्थापन, म्हणून मनस्वी आनंद होत आहे. आदरणीय पूजनीय श्रद्धेय काकाजींच्या योगाने हा आज योग आम्हाला प्राप्त झाला. अगदी श्री देवदत्त आश्रम जाधववाडी या ठिकाणी ज्याप्रमाणे शिळांची मांडणी केली, तशाच काही शिळा या ठिकाणी मांडणी केलेल्या आपल्याला दिसतात. म्हणून नक्कीच आपण नाशिक पेठ रोडवर टेटबारी राजबारी याच्या मध्यभागावर सुतारपाडा हे गाव आहे. अगदी रोडला लगत ही देवपूजा आहे. निश्चितच आपण ही देवपूजा वंदन कराल आणि या देवपूजेचा आपण लाभ घ्याल. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.